तर कायम पंतप्रधानांसोबत राहणार, पक्षाच्या बैठकीत ठाकरेंचं मोठं विधान. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला तेव्हा राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे परदेश दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी या घटनेवर कोणतंही भाष्य केलं नव्हतं. आता मात्र ठाकरे यांनी भारत पाकिस्तान यांच्यातील तणाव, काश्मीरचा मुद्दा याबाबत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. देशावर संकट आलं तर आम्ही कायम पंतप्रधानांसोबत असू, असं ठाकरे यांनी ठामपणे म्हटलंय. काश्मीर आपलं आहे आणि आपलंच राहील, असंही त्यांनी म्हणाले. गेल्या अनेक दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यात संघर्षाची स्थिती आहे. मनसेचे अध्यक्ष rajthackeray यांच्यासह राज्यातील सर्वच पक्षाच्या नेत्यांनी या संघर्षावर आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ठाकरे यांनी आज झालेल्या बैठकीत या संघर्षावर भूमिका स्पष्ट केली. Bureau report, S B N Marathi.